हाय हॅलो, कशा आहात मित्रमैत्रिणींनो? मी चंद्रकला. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत साडीला फॉल लावायला. तर चला मग, साडीला फॉल लावण्यासाठी सर्वप्रथम आपण ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आणि पदराच्या बाजूचे धागे पण कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर खालची बाजू आपण हातशिलाई करत असाल तर हातशिलाई नाही करायची किंवा मग मशीनवरती पिकोची फॉल आणि साडीचा किनार ठेवून पिको करून घ्यायचं आणि मग हातशिलाई करायची. हातशिलाई करण्यासाठी मांडीवरती साडी टाकायची. तुम्ही खुर्चीवर बसा, सोफ्यावर बसा आणि किंवा खाली मांडी घालून बसा. मांडीवरती साडी टाकायची आणि दोन्ही मांड्यांच्यामध्ये साडी दाबून, फॉल आणि साडी दाबून धरायची आणि सरळ हातशिलाई करायला लागायचं. तर मग अशा प्रकारे जर आपण हातशिलाई केली तर अगदी अर्ध्या तासामध्ये आपला फॉल रेडी होतो. धन्यवाद.